नमस्कार. आज जरा वेगळा विषय मांडतोय. मला Space हवी. हल्ली बरंच ऐकायला मिळतं की मला माझी Space हवी, किंवा काही मुलाखतींमध्ये म्हणतात की आम्ही एकमेकांना स्वतःची Space देतो. खरंच काय आहे हे Space देणं आणि घेणं? काय आहे हा पर्सनल लाईफ प्रायव्हेट असणं? बघूया जरा विचार करून. त्याआधी एक निवेदन. आपण माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल. अनेक व्हिडिओज आहेत, गाणी आहेत, विचार आहेत. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट मात्र नक्की करा, म्हणजे तुमचा प्रतिसाद मला कळेल. Space म्हणजे ही तुझी जागा, ही माझी जागा असं आहे का? Space म्हणजे तुझं तू माझं मी, म्हणजे TTMM आहे का? Space ही काही द्यायची किंवा घ्यायची गोष्ट नव्हे की बाबा ही तुझी Space, ही माझी Space, असं नसतं. Space म्हणजे दुसऱ्याच्या मताचा मान राखणं किंवा त्या मताचा विचार करणं. Space म्हणजे एखाद्याने स्वतःला आणि दुसऱ्याला समजण्याकरता वेळ देणं. Space म्हणजे एकमेकांनी स्वतःकरता वेळ घेणं. आता वेळ घेणं म्हणजे एखाद्याने काहीही करावं असा नाहीये. एखाद्याने घेतलेला वेळ हा चांगल्याच गोष्टी करता, म्हणजे स्वतःच्या उत्कर्षासाठी किंवा काहीतरी सदुपयोगासाठी असायला हवा. नाहीतर Space म्हणून उगाच केवळ दूर बसायचं आणि सोशल मीडियावर काहीतरी बघत बसायचं, म्हणजे सगळंच काहीतरी असतं असं भाग नाही, पण बघत बसायचं ते म्हणजे काही Space घेणं नव्हे. Space म्हणजे काही एकमेकांमध्ये वैचारिक दरी वाढवण्याची नाही, तर मन एकत्रित करण्याची गोष्ट आहे. Space म्हणजे एकांतात मेडिटेशन करणं किंवा उपयुक्त वाचन करणं किंवा एखादा छंद जोपासणं, म्हणजे एक उत्तम तऱ्हेने Space घेणं, कारण त्यात स्वतःची नक्कीच प्रगती दडलेली आहे. Space ही एकमेकांसाठी असते. स्वतःची Space म्हणजे स्वतःसाठी काढलेला वेळ, ज्याचा मेळ दुसऱ्याला पूरक होण्यासाठी घातला पाहिजे. आणि हा काही स्वार्थाचा भाग नाहीये. Space ही मानसिक आहे, वैचारिक आहे. तो वेळ आहे एखाद्याला स्वपरीक्षण करण्यासाठी दिलेला वेळ. तुम्हाला काय वाटतं? जरूर कॉमेंट करा. धन्यवाद.